नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे किंवा एक आनंदाची न्यूज तुमच्या सगळ्यांसाठी आहे. सगळ्यांसाठी म्हणण्यापेक्षा जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत असतील किंवा ज्यांनी आपलं करिअर पोलीस डिपार्टमेंटमध्ये घडवायचं ठरवलं असेल किंवा ज्यांनी आपलं ड्रीम ॲज अ पोलीस म्हणून स्वतःला बघितलेलं असेल, त्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. म्हणजेच महाराष्ट्र सरकार येत्या 2 ते 3 महिन्यात 10,000 जागांवर पोलीस भरती घेणार आहे. म्हणजे ही न्यूज आपल्याला मिळालेली आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि लॉजिकली कारण हे असणार आहे की महाराष्ट्रात वाढते गुन्हेगारी किंवा पोलीस दलातील कमी पडणारे पदे, हे सगळे रिक्त पदे त्यांना पूर्ण करायचे आहेत. म्हणून जे काही विद्यार्थी या परीक्षेचा अभ्यास करत असतील किंवा या परीक्षेला मागील काही वर्षापासून तयारी करत असतील, त्या सगळ्यांना एक सुवर्णसंधी असणार आहे. आणि जर तुम्हाला आपलं करिअर पोलीस डिपार्टमेंटमध्ये घडवायचं असेल तर ही एक सुवर्णसंधी मी म्हणेल की तुमच्यासमोर आलेली आहे. कारण की त्यांनी म्हटलेलं आहे की पावसाळ्याआधी त्यांना सगळी प्रोसेस कंप्लीट करायची आहे. बेसिकली म्हणजे जे ग्राउंडची प्रोसेस असते ती ते पूर्णतः कंप्लीट करणार आहेत पावसाळ्याच्या आधी. मागच्या वर्षी ज्याप्रमाणे पावसाळ्यात त्यांना ग्राउंडची जी टेस्ट होती ते घेण्यात खूप अडचण आल्यात आणि वेगवेगळ्या ठिकाणी ग्राउंडची टेस्ट कॅन्सलसुद्धा करण्यात आलेली होती. म्हणून यावेळेस महाराष्ट्र सरकारने ठरवलेलं आहे की ही जी भरती प्रक्रिया असेल ती आपण पावसाळ्याआधी कंप्लीट करूयात. म्हणजे जर तुम्ही ह्या एक्झामची किंवा ह्या पोलीस दलाच्या भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी अशी म्हणेल की येत्या काही काळात तुम्हाला 4 किंवा 5 महिन्यात तुमच्याकडे एक चांगली पोस्ट असणार आहे. जर तुम्ही ह्या एक्झामसाठी प्रामाणिकपणे मेहनत घेतली, प्रामाणिकपणे तयारी केली तर तुमच्याकडे एक चांगली पोस्ट असणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर आपल्या पोलीस भरतीविषयी काही नवीन माहिती अपडेट हवे असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे जे काही पोलीस भरती रिलेटेड काही नवीन न्यूज असेल किंवा नवीन माहिती असेल ती आपण आपल्या न्यूज चॅनलवरती आणणार आहोत. आणि आपल्या मराठी मुलांसाठी, आपल्या महाराष्ट्रातील मुलांसाठी जेणेकरून कशा पद्धतीने लवकरात लवकर वेगवेगळ्या पोस्टमध्ये, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जॉईन करता येईल यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. तर तुम्ही जर आपल्या न्यूजचा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे जी माहिती तुम्हाला मिळेल ती डायरेक्टली तुमच्या नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला योग्यरित्या आणि सगळ्यात आधी मिळेल. म्हणून जर तुम्ही मी मित्रांना एक प्रामाणिकपणे सल्ला देईल, जर तुम्ही मेहनत प्रामाणिकपणे केली तर आपल्या हातात पोस्ट असणार आहे. जर प्रामाणिकपणे तुम्ही ग्राउंड किंवा जे काही सिलेबस दिलेले पोलीस भरतीसाठी जी परीक्षा होती त्या परीक्षेचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर तुमच्याकडे येणाऱ्या 5 ते 6 महिन्यात एक चांगली पोस्ट असणार आहे. म्हणून मी सांगेल, आपल्या अभ्यासाची प्लॅनिंग, आपल्या अभ्यासाची तयारी करताना आपण आपल्या डोळ्यासमोर एकच गोष्ट ठेवली पाहिजे की येत्या काही काळात आपल्याला कुठल्या परीक्षेला सामोरे जायचं आहे, त्या परीक्षेचा सिलेबस काय असणार आहे, त्याच्यासाठी दिलेला कालावधी काय असणार आहे, त्यानुसार तुम्ही प्लॅनिंग करा. त्याला लागणारा वेळ किती असणार आहे, आपल्यासमोर असणारे स्टुडंट कॉम्पिटिशन किती असणार आहे, त्या मुलांना आपल्याला सामोरे जायचं आहे. म्हणून योग्य त्या पद्धतीने तुम्ही तयारीला लागा आणि जर प्रामाणिकपणे तयारी केली तर नक्की पोस्ट तुमच्या हातात असणार आहे. येत्या 5 ते 6 महिन्यात पोस्ट तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर मी सगळ्यांना, या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना <clears throat> परत एकदा माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि तुम्ही या तयारीला आजपासूनच सुरुवात करा, आतापासूनच सुरुवात करा, कारण की वेळ अजून गेलेली नाही आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची सुरुवात करतो तेव्हा त्या गोष्टीला मिळालेला जो चान्स असतो, जी वेळ असते ती योग्य वेळ असते. म्हणून मी म्हणेल की तुम्ही जर ठरवलं असेल तर ही तुमच्यासाठी योग्य वेळ आहे आणि ती योग्य वेळ तुम्ही कंप्लीट करा, पूर्ण करा आणि तयारीला लागा. आणि येणाऱ्या 5 ते 6 वर्ष, 5 ते 6 महिन्यात तुम्ही जे बघितलेले स्वप्न आहे, तुम्ही जे बघितलेले ड्रीम्स आहे, तुम्हाला ज्या डिपार्टमेंटमध्ये जायचं आहे त्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही एक खाकी वर्दी घेऊन उभे राहाल. त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा आणि thank you, thank you very much सगळ्यांना.